हो, मी ब माझ्या लाईफमध्ये भरपूर गणेश सेवा केलेली आहे. मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचा गणपती ट्रस्टचा मी बॉडीवर नाही म्हणता एक सदस्य होतो आणि आहे अजून. आणि पुण्यामध्ये बरेचसे मंडळ आहे, तिथं मी कार्याध्यक्ष, नंतर मग असे बरेचसे पदं आहेत, भोग भोगलेले आहेत मी. बऱ्याच आमची सोसायटी आहे, तिथं पण मी अध्यक्ष होतो. बऱ्याचशा मंडळाचा मी मार्गदर्शक, एक सल्लागार म्हणून आहे. हो, सल्लागार. आणि आपण यूट्यूबवर पण सगळ्यांना सल्ले देत असतो. सल्लागार म्हटलं तरी चालेल यूट्यूबचा. यूट्यूबवर पण आपण सगळ्यांना मार्गदर्शन करत असतो, सगळ्यांना हेल्प करत असतो. यूट्यूबकडून किती पेमेंट येते तुम्हाला? अजून पेमेंट नाही आलं दादा. आत्ताशे माझा चॅनल हाफ मॉनिटाईज झालेला आहे, फुल मॉनिटाईज झालं नाही. मला एक वर्ष झाले बावीस ऑगस्टला आणि यूट्यूबरला दोन वर्ष कष्ट करायला लागतात. दोन वर्षानंतर साधारण दीड ते दोन वर्षानंतर पेमेंट चालू होतं. जर तुमचं कंटेंट चांगला असेल तर एका वर्षात तुमचा च- तुम्हाला पेमेंट येतं. मिनिमम एक वर्ष तरी लागतं, एक ते मिनिमम एक, मॅक्सिमम दोन वर्ष. तर आपल्या चॅनलला बावीस ऑगस्टला एक वर्ष होईल आणि आपलं पेमेंट साधारण जानेवारी महिन्यापासून सुरू होईल. हो, डिसेंबर किंवा जानेवारी. आणि पहिलं पेमेंट शंभर डॉलर येतं, साधारण दहा हजार रुपये येतात. पण त्याच्यासाठी पण तुम्हाला भरपूर कष्ट करायला लागतात, रोज व्हिडिओ अपलोड करायला लागतात. बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे मित्र. आमच्या यूट्यूबर्सला बऱ्याचशांना अनुभव आहे. सगळ्यांना वाटतं की यूट्यूब स्व स्वस्त आहे. काल मी एक जणांचा व्हिडिओ पाहिला, त्यांनी इतकं सुंदर वाक्य बोललं की यूट्यूबनी माणसाला जगाला जगाला शिकवलं आहे. हो मित्र, माझ्या बाबतीत पण तसं झालेलं आहे. मी पण डिप्रेशनमध्ये गेलो होतो आणि मी बँकर आहे, रिटायर्ड आहे, घरामध्ये एकटा आहे. माझी दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया आहेत, माझ्या मिसेस पण सर्व्हिसला आहेत. पण मी डिप्रेशनमध्ये गेलो होतो आणि मी काय करावं, मी माझ्या लाईफमध्ये सांगितलं, मी कुकिंगचा चॅनल काढू शकतो शकलो असतो, पण कुकिंगला बरंच इन्व्हेस्टमेंट लागते. मला किल्ल्यांची आवड आहे. किल्ले मी दिवाळीमध्ये किल्ल्यांच्या मॉडेल्स बनवतो आणि मला गड किल्ल्यांची पण भरपूर आवड आहे आवड आहे. महाराष्ट्रामधल्या भरपूर गड किल्ले मी फिरलेलो आहे आणि आता एज असल्यामुळं मी तो तो चॅनल काढला नाही. मग तिसरं ऑप्शन होतं कॉमेडी चॅनल, म्हणून आपण कॉमेडी चॅनल काढलेला आहे. आणि एक वर्ष आपल्या चॅनलला झालेलं आहे आणि एक वर्षामध्ये तुम तुमच्यासारख्या लोकांनी भरपूर प्रेम दिलेलं आहे, भरपूर फॅमिली मिळालेली आहे आणि मला एक नवीन सेकंड लाईफ म्हटलं तरी चालेल. हो, सेकंड लाईफ म्हणजे यूट्यूबमुळं मला एक सेकंड लाईफ मिळालेली आहे. आणि बरेचसे यूट्यूबर्सला यूट्यूब एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. तुमच्या अंगामध्ये कला गुण का जे असेल तर नक्की करा. हो, तुमचा फेस व्हॅल्यू फार महत्त्वाचा आहे. मी सगळ्या ताई दादांना सांगतो, तुमचा फेस व्हॅल्यू, तुमचा चेहरा लोकांना आवडला की तुमचा चॅनल लगेच मॉनिटाईज, लगेच ग्रीप धर धरतो. बरेचसे यूट्यूबर्स आहेत की ते लाईव्ह घेताना घाबरायचे किंवा लाईव्ह घेताना त्यांना बॅड कमेंट यायचे. आमच्या ताईंना मी त्यांना जाऊन प्रोत्साहन केलं. आता त्या ताईंचे आणि त्याच दादांचे वन के हंड्रेड केच्या पुढं सबस्क्रायबर आहेत, फिफ्टी केच्या पुढं सबस्क्रायबर आहेत, ट्वेंटी फाय केच्या पुढं सबस्क्रायबर आहेत. हेच ताई दादा घाबरत होते, यूट्यूब सोडून द्यायच्या मार्गावर होते. काय काय तर ताई दादा रडले लाईव्हवर, दा काका आम्ही आम्ही यूट्यूब बंद करतो. मी त्यांनाच प्रोत्साहन दिलं, नका बंद करू. हो, कुठल्याही प्रॉब्लेमला प्रॉब्लेमला फेस करा मित्र. हो, प्रॉब्लेमला फेस करा. त्या प्रॉब्लेम घेऊन रडत रडत बसायचं नाही मित्र. जिंदगी हंसने गाने के लिए है पल दो पल. हो मित्र, हो मित्र, जिंदगी हंसने गाने के लिए है दो पल. हो, कल हो ना हो. हो, जिंदगी का सफर है ये ऐसा सफर, कोई समझा नहीं कोई जाना नहीं. हो मित्र, जिंदगी का सफर कोई समझा नहीं कोई जाना नहीं. म्हणून जिंदगी हसने गाने के लिए है. यूट्यूबकडनं किती पेमेंट येते तुम्हाला अजून यायचं आहे आणि पहिलं पेमेंट आले की तुम्हाला अजय गायकवाड नक्की तुम्हाला सांगेल किती पेमेंट आलेलं आहे. हो, आणि यूट्यूब कसं आहे माहिती का, तुम्हाला ठरवून देत नाही. तुमच्या तुम्ही जेवढे व्हिडिओज टाकाल तुमचे जेवढे सबस्क्रायबर्स वाढतील आणि लाईव्हवरनं पण बरेच सबस्क्रायबर्स वाढतात. आमच्या एक ताई होत्या, त्यांना म्हटलं तुम्ही लाईव्ह घ्या आणि त्यांचे चार महिन्यापूर्वी त्यांचे सबस्क्रायबर होते नाईन पॉईंट फाय म्हणजे नऊ हजार पाचशे आणि चार महिन्यामध्ये आज आज त्यांच्या त्यांचे व्ह्यूज किती आहेत माहिती आहे का मित्र? एक लाख पस्तीस हजार एक लाख पस्तीस हजार त्यांचे सबस्क्रायबर आहेत चार महिन्यामध्ये. त्यांनी कष्ट केले, मार्गदर्शन मी केलं, मी सांगितलं त्यांना तुम्ही हार मानू नका, हो जिद्द ठेवा, तुमच्यामध्ये पॉझिटिव्हनेस ठेवा, तुमच्यामध्ये विश्वास ठेवा. हो मित्र, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होगे कामयाब एक दिन. हो मित्र, हम होगे कामयाब एक दिन. यूट्यूबवरून किती पेमेंट येतं?